ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला
सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल यांनी श्री मशरूम गणपतीचे घेतले दर्शन. सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल हे तुळजापूरला दर्शनासाठी जात असता तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपती येथे दर्शनासाठी आले असता त्यांच्या हस्ते श्रीची आरती व पूजा करण्यात आली. यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे यांच्या हस्ते त्यांच्या श्रीची प्रतिमा, शाल व प्रसाद देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात श्री गणेशाचे दर्शन घेऊनच आपण आपल्या कामाची सुरुवात करते. मी आतापर्यंत मराठी चित्रपट देखणी माझी बायको, बांगड्या भरा, सवे हवालदार, सिरियल सावधान इंडिया, सहकुटुंब सहपरिवार तसेच एकशे साठ जाहिरात व तेलुगू चित्रपटात काम केले आहे व करत आहे. ते करत असताना आपल्याला श्री गणेशाचा आशीर्वाद लाभला आहे, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी हॉटेल नसले बंधू येथे चहाचा आस्वाद घेतला व त्यांना सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगाची चटणी हॉटेल नसले बंधूचे मालक सुनील देशमुख यांनी भेट प्रसंगी सदिच्छा भेट देऊन देण्यात आली. यावेळी श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, तुकेश भैरी, सौ स्मिता भैरी, सौ अनुसया जिंदम, डॉक्टर राजेंद्र गुलापल्ली, अण्णा भोसले, दीपक देशमुख व भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.